मध्यंतरी चीफ जस्टिस ऑफ इंडिया एका ठिकाणी असं म्हणाले, लोकशाहीचा पराभव जो होणार असेल तर त्यामध्ये सगळ्यात मोठं कारण हे संविधानाची असाक्षरता ही आहे.
असाक्षरता आहे.
सगळ्या कायद्यांचा कायदा कोण आहे तर संविधान आहे. त्याच्यामुळे त्याचा इग्नोरन्स कसा काय टॉलरेट करता येईल?
कसा
That cannot be an excuse to anybody.
right.
आणि म्हणून ती मोहीम कोणीतरी केली पाहिजे. बार काउन्सिलचा तो उद्देश ॲज अ स्टॅट्युटरी बॉडी, वकिलांचं प्रतिनिधित्व करणारी एक वैधानिक संस्था जिच्यावर ही जबाबदारी आहे की समाजामध्ये कायद्याचा विचार मोठं करण्याचं काम तुम्ही सतत केलं पाहिजे, हा त्यांच्यावर जबाबदारी आणि त्या जबाबदारीतनं आम्ही ही मिशन घेतलेलं आहे. 75 वर्ष पूर्ण होतात, नुसतं आम्हाला सेलिब्रेशन करण्यात स्वारस्य नाही. त्या संविधानाचा काय अर्थ आहे, त्याच्यात काय बदल झाले, कसे झाले, कोणतं योगदान न्यायालयांनी कोणी दिलं, न्यायाधीशांनी कोणी दिलं, घटनाकारांचं काय योगदान आहे, इतिहास काय आहे, सगळं आम्हाला लोकांसमोर चर्चेला ठेवायचं आहे. लोकांनी ते चर्चा करावी, तरुणांनी त्याच्यामध्ये प्रश्न विचारावे, त्याची उत्तरं दिली पाहिजेत माहितगार लोकांनी, वर्तमानपत्रांनी छापलं पाहिजे, माध्यमं त्याच्याबद्दल बोलली पाहिजेत. या सगळ्यातनं ही साक्षरतेची चळवळ जर गेली तर लोकशाही मोठी होईल.